त्यामुळे आमचं म्हणणं आहे की बंद कराव्या तर मग तो निधी गेला कुठं विकास काम केली तर मग दिसत उभाटा गटाचे नेते आणि शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी महार विश्राम गुवा येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भरत गोगावले यांच्यावरती सडकून टीका केली आहे प्रमुख मुद्दा म्हणजे केंद्रीय मंत्री अमित शहा रायगड दौऱ्याला आले असताना प्रशासन मान्यता नसलेल्या हेलिपॅड उभारण्यात आले होते त्यासाठी शासनामार्फत जो काही कोट्यावधी रुपये खर्च केला होता तो ठेकेदारीतून काढून टाकल्याने प्रशासनाचे आभार मानत केलेल्या मागणीला यश आले असे सोमनाथ ओझरडे यांनी सांगितले तसेच महाड तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाचे काम सुरू असलेल्या अनेक मुद्द्यांवर अनेक मुद्द्यांवर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सोमनाथ ओझरडे काय बोलले ते पाहू हा जो हेलीपॅड उभारला होता त्याला कुठली प्रशासकीय मान्यता किंवा बाकीच्या काही गोष्टी ज्या तुमच्याकडे आता माझ्याकडे सुद्धा तुमच्या सगळ्या पण आहेत त्या नव्हत्या मी सार्वजनिक विभागाचे इंजिनियर यांना पत्र दिलं त्यांची तक्रार केली माहिती माहिती सुद्धा मागवलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आज सकाळीच आम्हाला समजलं की ते कंट्रा हसुद्धा आहे आणि ह्या मागे जर का खरोखर काय असेल तर आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी जे पत्र दिलं हे त्याचंच यश आहे असं मला तरी वाटतंय आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना आम्ही शंभर फोन केले त्यांनी रिसीव केला नाही त्यानंतर ह्यामध्ये असलेले सर्व जे अधिकारी आहेत हे दोषी आहेत आणि त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आजही आहे आणि उदयही राहील की महाडमध्ये सध्या पाच टँकर सुरू आहेत सहा गावे आणि चौतीस वाड्यांसाठी आणि नवीन प्रस्तावित चार गावं आणि सहासष्ट वाड्यांसाठी नवीन प्रस्तावित आहेत की टँकर सुरू करायचे मग घर आमदार गोवाले सांगतात की मी करोड रुपयाचा निधी आणला जलजीवन मिशनच्या माध्यमातून तर मग तो निधी गेला कुठं विकास कामं केली तर मग विकासकामं जागेवर दिसत का नाही आमदारांना निवडून दिलंय तर जनतेने जाब विचारण्याची सुद्धा हिंमत ठेवली पाहिजे आणि मी एका गावचा सरपंच आहे मी लोक प्रतिनिधी आहे त्यामुळे मला तर विचारण्याचा अधिकार आहे कारण की गावामध्ये कामच होत नसतील तर करायचं काय माझ्यासारख्या गावामध्ये एखादा कोण गेला उदाहरणार्थ मी सांगतो पुरावा पंडित माझ्या गावातले काही लोक गेली आणि आमदारांना म्हटली साहेब हा रोड आहे चिकणीचा रस्ता म्हणजे बाबा स्वामी समर्थ मठांचे रस्ता येतो तर चिकणीचा रस्ता आम्ही त्याला म्हणतो त्या रस्त्यासाठी काही लोक गेली तर लोक म्हणतात तुम्ही आमच्या पक्षातले नाही त्यामुळे आम्ही तो का रस्ता करणार नाही पक्षात प्रवेश करा मग रस्ता करू हे आमदार महोदयांचे शब्द कितपत योग्य आहेत हे लोकांनी बोललं पाहिजे ठरवलं पाहिजे ह्याच्या माध्यमातनं लोकांना पण समजलं पाहिजे की आपण ज्या माणसाला निवडून देतो त्या माणसाच्या प्रत्येक गोष्टीला आपण जाऊन विचार न करण्याचं आपलं काम आहे त्यामुळे आमचं म्हणणं आहे की गोगावलेंनी थापा थोपायच्या बंद कराव्या आणि कामाकडे लक्ष द्यावं जनतेचे प्रश्न आहेत ग्रामीण जनतेचे प्रश्न तुम्ही गरिबांचे शेड आहोत तर द्या गरिबांचे शेड म्हणता म्हणता मुंबईत करोडच्या घेतल्या गेल्या जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या जा वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगल वर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला ला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद